नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र शासनाकडून एक नवीन जी आर आला आहे. या जी आरनुसार आता महाराष्ट्रातील शेतकरी जे आहेत, ज्यांच्या दोन हजार वीस ते बावीस या कालावधीत नैसर्गिक आत आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झालं असेल, नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या स्वतःच्या मालमत्तेचं नुकसान झालं आहे, मृत जनावरे असतील, घरातील घराचं नुकसान असेल, घरातील भांडीकुंडी या सर्वांचं नुकसान असेल, असं कोणतंही नुकसान असेल नैसर्गिक आपत्तीमुळे, त्याची nuksan bharpai आता शासन देणार आहे. त्याबाबतचा निधीसुद्धा आता लवकर शासन या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करणार आहे. तर याबाबतचा एक नवीन जी आर आलेला आहे. यानुसार आता सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास या निधीचा लाभ मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हा जी आर नेमका काय आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना व कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडून दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्याबाबत शुद्धीपत्रक, अशा प्रकारचे या जी आरचं शीर्षक आहे. या जी आरचा आता शासन निर्णय आपण सविस्तर पाहूया. सन दोन हजार वीस ते बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी एकवीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. ती निधी होता एकूण रक्कम एकशे सहा कोटी चौसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार एवढा निधी होता. आता त्याऐवजी एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख एकवीस हजार इतका निधी सुधारित पत्रक जोडून शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजे यापूर्वी दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं मालमत्तेचं नुकसान झालं होतं, त्या नुकसानीच्या भरपाईपोटी शासनाने एकशे सहा कोटी चौऱ्याण्णव लक्ष चौऱ्याण्णव हजार इतका निधी मंजूर केला होता. आता एक नवीन शुद्धपत्रक जोडून त्याचऐवजी एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख एकवीस हजार इतका निधी जोडलेला आहे व हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. आता याचबरोबर कोणकोणत्या नुकसानीसाठी मदत मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे याचीही लिस्ट इथे खाली जी आरच्या खाली दिलेली आहे. तर सर्वप्रथम बघा, शेती पिकाचं नुकसान असेल, त्या नैसर्ग त्यानंतर नैसर्गिक आपत्तीमुळे घर घर पूर्ण पहा पूर्णतः घरे घरांचं नुकसान झालं असेल, कपडे असतील, घरगुती भांडे असतील, घरातील वस्तू असतील, या सर्वांसाठी अर्थसहाय्य असेल. नैसर्गिक आपत्तीमुळे जनावर मृत झाले असतील, कुक्कुटपालन शेडचं नुकसान झालं असेल, यासाठी nuksan bharpai आहे. त्याचबरोबर दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीसाठी क्षेत्र घर पाण्याखाली बुडलेलं असेल, घर पूर्णतः वाहून गेले असतील, अशासाठी नुकसान असेल. त्याचबरोबर हस्तकला हातमाग कामगार व बारा बलुतेदार यांनासुद्धा मदत मिळणार आहे. मत्स्य व्यवसायांचं नुकसान जे झालं असेल त्यांनासुद्धा मदत आहे व दुकानदार व टपरीधारक यांचंही जर आपत्तीमध्ये नुकसान झालं असेल नैसर्गिक आपत्तीमुळे, या सर्वांना ही जे आता मी काय काय सांगितलेलं आहे या निकषाअंतर्गत मदत मिळणार आहे. आता जिल्हे कोणकोणते आहेत तर रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर, त्यानंतर मुंबई उपनगर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, त्यानंतर गडचिरोली आणि त्याचबरोबर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर आणि त्यानंतर नाशिक, धुळे आणि कोल्हापूर आणि अमरावती, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर असे टोटल सव्वीस जिल्ह्यांची लिस्ट दिलेली आहे. त्यानुसार कोणकोणत्या नुकसानीसाठी किती भरपाई आहे त्याची रक्कमसुद्धा इथे दिलेली आहे, व्यवस्थित तक्ता दिलेला आहे. या जी आरची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनेलवर सुद्धा जोडलेली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्हाला याची सविस्तर माहिती पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनेलला व्हिजिट करून तिथून हा जी आर तुम्ही डाउनलोड करू शकता व ह्या जिल्ह्यांची लिस्ट, हा रकाना व्यवस्थित वाचून हा जी आर समजून घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.